हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान असं दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळ आज इथं ब्रेकफास्टमध्ये बनवलेला आहे गुळाचा शिरा. त्याला थोडक्यात बाहेर गुळाचा हलवा सुद्धा म्हणतात, पण आपल्या इकडे शिराच म्हणतात. तर थोडासा गूळ टाकून तुमच्या दाजींना आवडतो साखरेच्या ऐवजी. तर आज आहे जसं की संडे, आणि संडे असलं की मग उठायला पण उशीर होतो आणि उशीर झालं की मग नाश्त्यामध्ये पण शॉर्टकट मारला जातो. तर मग मग बाकीची सगळीच कामं लेट होतात ना, मग त्याच्यामुळे असं काहीतरी मॅगी किंवा मग असं पोहे असं झटकीपट बनवलं जातं. तसं रेग्युलर तर दुसरा नाश्ता असतोच. तर आज सगळा सकाळी नाश्ता वगैरे झाला आणि आर्यन आणि रुद्र सॉरी ध्रुव आणि रुद्र म्हटले की आम्हाला मॅगी खायची. तर आम्ही दोघी कामात होतो, आम्ही म्हटलं आता नाही जरा वेळाने बनवू. तर मग आर्यनला जाऊन त्यांनी थोडंसं पॉलिश फिरवली. ध्रुव जाऊन आर्यनला मग तू माझा भैया आहे, तू माझा अमकं तमकं जाऊन त्याच्या गालाची पप्पी वगैरे घ्यायची. मग आर्यनला थोडंसं पगळवलं की आर्यन लगेच उठून बनवून देतो त्याला. मग इथंच बसलेला आहे किचनवरती. आर्यनला अभ्यास करता करता पाणी लावून उठून आणलं यांनी दोघांनी आणि म्हटले की आमच्यासाठी मॅगी बनवून देतो म्हणून. मग आता आर्यन इथं मॅगी बनवायचं काम करतोय, बिचारा उठून येऊन देतोय त्यांना बनवून. आमची बाकीची कामं चालली सकाळ सकाळ. आणि आर्यन पण असं म्हणजे डायरेक्ट हे नाही करत बरं का, त्यांच्याकडनं काही ना काही हे करतो, त्याला पोएम म्हणून दाखव कुठं काय कुठं काय, डायरेक्ट बनवत नाही. असं केलं तरच मी बनवून अशी कंडिशन ठेवून बनवायला सुरू करतो.
चल एक पोएम म्हणून दाखव कोणती पण.
वो टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार. एक दिन इसको चींटी ने काट ले, हाथी को भी डरा के भगा दिया.
तर इथं मॅगी बनवता बनवता आर्यननी ध्रुवकडून सगळ्या राईम्स म्हणून घेतल्या. तसं तो म्हणत नाही, खूप नाटकं करतो, एखादी म्हणतो लगेच पळून जातो, पण आर्यन बरोबर घेतो म्हणून.
तर चला आज मस्तपैकी काम आवरून झालंय आणि आज आहे संडे, त्यातली त्यात म्हणजे काम आज उशिराच आवरले, लईच लेट झालंय आज. तर आज हा
जवळजवळ बारा साडेबारा वाजले तर आणि काम आवरल्याच्या नंतर म्हटलं आज लाडू बनवायला घेऊयात, जे की ड्रायफ्रुट्स लाडू एक दोन तीन दिवसापासून बनवायचे होते. मग मागं बनवलेले संपले होते आणि ह्यांना खाऊ वाटले, आठ दिवस झाले संपलेले. तर मग आता गौरी गणपतीचा सण जवळ येतोय तर त्यावेळेस असं बनावंच लागणार आहे पुन्हा. पण आता पण म्हटलं चला बनवून ठेवावं. तर मस्त असा पावसाळ्याच्या सीझनमध्ये किंवा मग थंडीच्या सीझनमध्ये तर कंपल्सरी सगळ्यांच्याच घरामध्ये ड्रायफ्रुट्स लाडू असतात आणि ते थंडीच्या सीझनमध्ये खाल्लेले सुद्धा चांगले असतात. तर आता आज बनवायला घेतलेत, पुन्हा गौरी गणपतीसाठी परत बनवावे लागणार आहेत. तर मम्मीची पण जशी की तब्येत ठीक नव्हती, तिच्यासाठी पण थोडेसे देता येतील म्हटलं, तर मग आता घेतलेत बनवायला. पाहूयात आता आम्ही कसे बनवतो ते.
तर इथं पहा, लाडू बनवण्यासाठी नाही तर काजू घेतलेले आहेत, अक्रोड घेतलेले आहेत. तर हा खोबऱ्याचा किस आहे ना, असा एक किलोचं पॅकेट मार्केटमध्ये मिळतं, सुट्टं पण मिळतं. ही पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर ही काळ्या खारकाची पावडर घेतलेली आहे, डायरेक्ट पावडरच आहे एकदम बारीक. आता त्यानंतर सीडलेस खारीक घेतलेली आहे आणि बदाम घेतलेले आहेत. तर इथं पहा, एक चमचा भर तूप मी टाकलंय आणि त्याच्यामध्ये ही जी खारीक आहे, खारीकची पावडर, ती सगळी टाकून हिला छान असं भाजून घेणार आहे. तर आता ही जी खारकाची पावडर आहे ही अर्धा किलो आहे, म्हणजे पाचशे ग्रॅम आहे आणि ही अडीचशे रुपये किलोने आपल्याला मिळते, म्हणजे पॅकेट असतात वेगळ्या वेगळ्या ब्रँडचे. तर ही काळी खारीक आहे त्याच्यामुळे मी ही अडीचशे रुपये म्हणजे पाचशे रुपये एक किलोने ही पावडर मिळते. आणि जी लाल असते ना ती थोडीशी याच्या कम्पेअर लाल खारकाची पावडर ती कमी असते, ती मला वाटतं सव्वा दोनशे रुपयाची अर्धा किलो येते आणि ही काळीवाली अडीचशे रुपयाची अर्धा किलो येते. तर फक्त खारीक आणि खोबरं याचे सुद्धा लाडू काही काही जण बनवतात, आम्ही पण कधी मध्ये बनवतो. शक्यतो डिलिव्हरी झाल्यावरती वगैरे खारीक खोबऱ्याचं दिलं जातं ना हे बाळंतिणीला खायला. पण आता मागच्या वेळेस पण आहे ना आम्ही सगळे ड्रायफ्रुट्स यूज करून बनवले होते, कारण आमच्या इथे हे असेच आवडतात. आणि हे जे ड्रायफ्रुट्स आहेत बाकीचे काजू बदाम अक्रोड याचं प्रमाण खालीवरती केलं तरी चालतं, फक्त लाडूची बाइंडिंग येणं महत्वाचं आहे, बाकी काही नाही. गोडीला थोडेसे कमीच धरणार मी, कारण खारीक ऑलरेडी खूप गोड आहे. तर इथं पहा, एक पाच ते सात मिनिटं आहे ना हा खारकाचा भुगा सगळा मी छान असा भाजून घेतलाय. आता मी याला काढून घेते. खाली थोडंसं चिकटलंय, परत पुन्हा थोडंसं मी तूप यामध्ये ऍड करते. आता जो हा खोबऱ्याचा किस होता ना तो सुद्धा मी भाजून घेणार आहे व्यवस्थित. तर इथं पहा, मला थोडासा कढईमध्ये टाकल्याच्या नंतर ना खोबऱ्याचा किस आहे ना मोठा वाटत होता इथं पहा, त्याच्यामुळे मी ना थोडासा हा मिक्सरला फिरून घेतला काढून लगेच. आता हा सुद्धा परत मी मिक्सरला फिरून घेणार आहे वरचा वरचा, कारण जास्त मोठा टाकला ना मग ते लाडू व्यवस्थित होत नाहीत त्याच्यामुळं. तर इथं पहा, खोबऱ्याचा किस आपला छान असा भाजून झालेला आहे. आता मी हे काढून घेते. त्यानंतर आहे ना बदाम, थोडेसे काजू छान असे तुपामध्ये मी भाजून घेते. त्यानंतर याच्यामध्ये अक्रोड टाकले, छान असं थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहे मी.
सगळे ड्रायफ्रुट्स थंड व्हायला ठेवले इथं ताटामध्ये. आणि जस्ट आत्ताच लाडू करता करता एक कमेंट वाचली, कारण काय होतं माहिती का, जेव्हा टाइम भेटेल ना किंवा हातामध्ये मोबाईल असला ना की एखादी कमेंट वाचली जाती, नाहीतर मग जेव्हा टाइम भेटेल डायरेक्ट संध्याकाळीच सगळ्या कमेंट वाचल्या जातात. पण आता एक जस्ट वाचली तर ती कमेंट अशी होती की तुम्ही मोजक्याच लोकांना रिप्लाय देता आणि काही लोकांना देता काही लोकांना नाही देत, तर असा भेदभाव करू नका.
तर आता मला हे म्हणायचंय की भेदभाव आम्ही का करू? आम्हाला सगळे सारखेच आहेत. असं नाही की यातले आमचे काही ओळखीचे आहेत, नातेवाईक आहेत. नातेवाईक कधी कमेंट्स करत नाहीत, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल.
कोणतीच नाही.
जे लोकांना व्हिडिओ आवडतात तेच कमेंट्स करतात. ज्यावेळेस आम्हाला टाइम असतो त्यावेळेस आम्ही सरसकट सगळ्यांना रिप्लाय देतो. पण कधी कुणामध्ये भेदभाव केला मला काही समजत नाही. काही ते म्हणजे एक का असं म्हणणं आहे त्यांचं की तुम्ही मोजक्या लोकांना रिप्लाय देता, आम्हाला कधी रिप्लाय देत नाही. तर तुम्ही आता व्हिडिओ खाली जाऊन पाहू शकता, एक तर रिप्लाय दिले तर आम्ही सगळ्यांना देतो. कधी कधी काय होतं, व्हिडिओ पब्लिक केल्या केल्या एक दहा मिनिटं आम्ही ऑनलाईन असतो, तर त्यावेळेस मग जितक्या कमेंट्स पटपट येतील तेवढ्यांना रिप्लाय दिले जातात. म्हणजे स्टार्टिंगला फर्स्ट एक पाच ते दहा मिनिटाच्या आत. आणि काही जर फ्री टाइम असला तर सगळ्यांना देतो. हा, कधी तर बाय चान्स मोबाईल हातामध्ये आला आणि त्यावेळेस पटकन एखादी कमेंट आली की मग ती कमेंट वाचली की तिचा रिप्लाय द्यावा म्हणून आम्ही देत असतो.
हा
बाकी आमचे दुसरे काही इंटेन्शन्स नाहीये की याला रिप्लाय द्यायचा त्याला नाही द्यायचा, असा आम्ही आम्ही भेदभाव करत नाही. प्लीज मिसअंडरस्टँडिंग करून कुणी घेऊ नका, कारण असं काही नाहीये की मोजक्या लोकांना रिप्लाय देतो आम्ही, असं बिलकुल समजू नका.
तर म्हणजे कमेंट्स एवढ्या असतात की म्हणजे आम्ही म्हणजे एवढ्या जणांचे नावं लक्षात ठेवा ठेवणं पॉसिबलच नाहीये. तर त्याच्यामुळे मोजक्या लोकांना रिप्लाय देणं पण पॉसिबल नाही का, असं नाही की नावं वाचले आणि मग त्यांनाच रिप्लाय करतोय.
त्याच्यामुळे आणि राहिला कमेंट्सच्या उत्तर देण्याचा प्रश्न, तर व्हिडिओ थ्रू आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. जितकं पॉसिबल होईल, जितकं आम्हाला देता येईल, जितकं वाचण्यात येईल तितकं आम्ही नक्कीच सांगत असतो. ती कमेंट्स आम्ही लिहून ठेवत असतो एका डायरीमध्ये.
हम्म
आणि एका दादा असं म्हणले की आम्ही मी त्यांना बऱ्याच वेळा विचारलं की तुमचे प्राणी तुम्ही ज्यावेळेस औषधं मारतात त्यावेळेस कुठं ठेवतात. दादा आहेत की ताई आहेत मला माहित नाही, पण ती कमेंट ना आम्ही वाचली नव्हती याच्या अगोदर. वाचली असती तर शंभर टक्के त्याचं आम्ही उत्तर दिलं असतं. कधी कधी काय होतं की रोज कमेंट्स वाचण्यात येत नाही, कधी दिवसाआड वाचतो, कधी वाचले तर वरच्या वरच्या वाचण्यात येतात. म्हणजे असं जसं टाइम ऍडजस्ट होईल तसं आम्ही करत असतो. तर ते दादा किंवा ताई ज्या आहेत त्यांना मला म्हणायचे, ज्यावेळेस आम्ही औषधं फवारणी करतो, आमच्याकडे मोठी जाळी आहे पहा, आमच्या कोंबड्यांची जाळी होती मोठी, तर त्याच्यामध्ये ठेवत असतो. कोंबड्या आमच्याकडे नाही, बऱ्याच दिवस झाले आम्ही त्या मावशींना देऊन टाकल्या, कारण रोग सुटला होता मध्ये आणि लहान मुलं आहेत आपल्याकडे, कोंबड्यांचा रोग आलता मध्यंतरी. आमचे चार पाच दिवस ब्लॉक पण नव्हते आले, त्याच पिरियडमध्ये त्या कोंबड्या आम्ही देऊन टाकल्या होत्या. आणि ही गोष्ट शेअर करायची राहिली होती मला असं वाटतं, का सांगितली नाही ना गं?
नाही सांगितली, राहिली होती शेअर करायची. आणि आता मध्यंतरी दोन तीन दिवसापासून पण कमेंट येते की स्वाती तुझ्या महाराण्या कुठं गेल्या कुठं गेल्या, तर तेच इथं रोग सुटला होता त्याच्यामुळे मग ते देऊन टाकल्या. तर पुन्हा आणता येतील त्यांना, कुठं काही लांब नाही दिलेलं त्यांना, तर पण सध्या म्हणलं असू द्या.
तर मोठं काहींचं असं म्हणणं आहे की मोठमोठाले जे युट्यूबर्स आहेत ना त्यांना वेळ आहे रिप्लाय द्यायला. तर त्यांना कसा वेळ आहे तुम्हाला सांगते मी. मोठमोठाले जे युट्यूबर्स आहे ना त्यांच्याकडं कमेंट्सला आन्सर द्यायला, एडिटिंगला सगळ्यांना माणसं ठेवलेली असतात त्यांनी, त्यांच्या थ्रू ते त्यांच्या ऑडियन्सला रिप्लाय देत असतात. त्याच्यामुळे त्यांना काय किती जरी कमेंट्स आल्या तरी ते एकदम व्यवस्थितरित्या त्याचे उत्तर देतात. आणि तुमचा हा गैरसमज होतो की ते जे कमेंट्सचा आन्सर आहे ना तुम्हाला त्या युट्यूबरने दिलेलं आहे, पण ते तसं नसतं ऍक्च्युली. त्यांनी ते लोक ठेवलेले असतात, ते तुम्हाला उत्तर देतात. आमच्याकडे तसं नाही आहे. आम्हाला स्वतःच व्हिडिओ बनवायचा, स्वतःच एडिट करायचा आणि स्वतःच तुमच्यापर्यंत पब्लिक करायचं. आणि मग एवढं सगळ्यातून पॉसिबल नाही होत उत्तर द्यायला. तर आम्ही वारंवार व्हिडिओमधनं सांगतो की राग नका मानत जाऊ. आणि हा जो काही लोकांचा भ्रम झालेला आहे काही आपल्या फॅमिलीचा की मोजक्या लोकांना उत्तर देतात, तर तसं पण नाही आहे. ह्या कढईबद्दल मी मी दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलं की इंडस व्हॅलीच्या कढया आहेत ह्या, तरी पण काही लोक म्हणजे त्याची लिंक वगैरे मागतायत. तर इंडस व्हॅलीमध्ये तुम्ही सर्च केलं तर त्याच्यामध्ये भरपूर सारे भांडे आहेत, म्हणजे कुकर आहे, हे असे पॅन आहेत, डोसा पॅन आहेत, जे तुम्हाला पाहिजे लोखंडाच्या कढया आहेत ते तुम्ही घेऊ शकता, जसं पाहिजे तुम्हाला तसं आहे.
ते काय होतं ना, व्हिडिओ स्किप करून पाहिलं ना की मग मधले जे वाक्य असते, मधलं जे काही बोललेलं असतं इम्पॉर्टंट, ते म्हणजे मिस होतं आणि मग समजत नाही, असं होऊन जातं.
मिस होतं मग. आता काल पण एका त्यांची अशी कमेंट्स आली की तुम्ही का स्वतःला शाने समजता का, तुम्ही एडिटिंगचे क्लास सुरू केले. आणि एडिटिंगचे क्लास आम्ही का सुरू करू, आम्हाला कुठं वेळ आहे घ्यायला? आणि आम्ही इतकं म्हणजे इतकं मोठं आम्हाला एडिटिंग येत पण नाही, तेव्हा आम्ही क्लास सुरू करू. एक ताई आहे तर बऱ्याच ताई आम्हाला विचारतात की ताई थंबनेल कशात बनवता, एडिट कशाला कशात मध्ये करतात, तर त्या छान असे क्लासेस घेतात. म्हणून त्यांचा नंबर आम्ही कमेंट बॉक्समध्ये दिला होता की कुणाला गरज असेल तर तिथे जाऊन तुम्ही शिकू शकता. पण काहींचा असा गैरसमज म्हणजे व्हिडिओ पूर्ण न पाहण्याचं किंवा हे व्हिडिओ स्किप करत करत पाहण्याचा हा नतीजा आहे की मग लगेच माइंडमध्ये निगेटिव्हिटी होती, अरे ह्या एडिटिंग क्लास घ्यायला लागले. आम्ही नाही घेत, जे घेतायत त्यांचा नंबर दिला होता आम्ही असं.
हा, आणि ते पण आहे ना, आता ताई लाडू बनवत होती आणि मी इथंच उभा आहे आणि ती भाजता भाजता मग मध्यंतरी म्हणून मी म्हणजे कमेंट्स वाचली एवढ्या मध्यंतरी ह्या काळात, म्हणजे तेवढ्या पिरियडमध्ये, म्हणून ते लगेच लक्षात आलं नाही. तर एक आपल्या सबस्क्रायबर ताई येतं, ते वयस्कर आहेत, तर त्यांनी आम्हाला मागं सांगितलं होतं की मुलींना तुम्ही कामासाठी म्हणजे ठेवा आणि जास्तीत जास्त तुमच्यात जे क्रिएटिव्हिटी आहे किंवा तुम्हाला जे दाखवायचा तुम्ही प्रयत्न करताय त्याच्यावर चॅनलवर भर द्या. तर हो, आम्ही म्हणजे ते तेच आम्हाला पण वाटतं की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावा, जास्तीत जास्त चॅनलवर भर द्यावा, बाकीच्या कामांकडे थोडंसं हे करून.
आणि मेन तुमच्या कमेंट्सला रिप्लाय द्यावा असं आम्हाला पण वाटतं.
पण हा
पण खरंच आता कसं सांगायचं, तुम्ही नाही समजू शकत. काही काही ताई समजतात हो, काही काय आहे तर त्या म्हणतात की ताई व्हिडिओ येणं इम्पॉर्टंट आहे, तुम्ही नाही आन्सर दिलं, तुम्ही कमेंट द्वारा देता आम्हाला माहिती आहे. जरी दुसऱ्या दिवशीच नाही दिलं तर एका दोन तीन दिवसाच्या आत तरी आम्ही नक्कीच देतो. म्हणजे वारंवार तीच कमेंट जर आढळली ना तर नक्कीच आमच्या पण लक्षात येतं की त्या कमेंटला उत्तर द्यायचंय म्हणून.
आम्ही म्हणजे आम्हाला जास्त आनंद याच्यापेक्षा दुसरा कोणताच नाही होणार की तुमच्या कमेंटला आम्ही उत्तर देऊ शकतो याच्यापेक्षा दुसरा. कारण एखादं कोणतरी कामाला जर भेटलं ना आम्हाला बाहेरच्या बाहेरच्या तरी पण तरी पण थोडा बराचसा म्हणजे ताण हलका होईल.
कारण आम्हाला पण याची म्हणजे हे आहे जाणीव आहे की कुणीतरी वेळात वेळ काढून व्हिडिओ तर आपलं पाहत आहे, पण व्हिडिओ पाहून कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट टाईप करायला बी काहीतरी म्हणजे खूप असं फील होऊनच माणूस कमेंट टाईप कमेंट टाईप करतं. तर कुठेतरी तुम्हाला ते आवडते म्हणूनच तुम्ही कमेंट्स टाईप करता. तर नक्कीच देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय, नाईन्टी नाईन पर्सेंट तर करतोय, व्हिडिओ थ्रू करतोय. आणि थोड्या दिवसात कुणी भेटलंच कामाला तर मग तुमच्या सगळ्याचा आम्ही पर्सनली सुद्धा रिप्लाय देणार आहोत. त्याच्यामुळे प्लीज हात जोडून विनंती आहे तुम्हाला की जसं की पार्शलिटी करताय असं तुमचं म्हणणं आलं की मोजक्या लोकांना कमेंटचे उत्तर देत आहे, तसं अजिबात नाही. हा जो गैरसमज झालाय डोक्यातनं काढून टाका कृपया करून, तुम्हाला विनंती आहे हात जोडून. आणि तुमच्या काही पण कमेंट्स असले तर तुम्ही टाईप करत जा. आता परत तुम्ही म्हणता की तुम्ही म्हणता टाईप करत जा आणि उत्तर तर देत नाही, तर जसं पॉसिबल होईल तसं उत्तर देऊ.
उत्तर म्हणजे ती संध्याकाळी वाचले जातात उशिरा एकदम, आणि मग दुसऱ्या दिवशी जेवढं होतं होईन तेवढं घेतल्या जातात व्हिडिओत. आणि ज्या राहत्यात ना मग ते परत असं मग दुसऱ्या किंवा चौथ्या दिवशी किंवा मग एखादी जर राहिली तर मग ती राहूनच जाती.
राहून हा, आणि ते राहून गेल्यावर मग त्याच ताईंना राग येतो, असा प्रॉब्लेम होतोय तो, दुसरं काहीच नाही.
काय सांगायचंय आता, काय करावा.
तर चला आता ड्रायफ्रुट्स पण थंड झाले, त्याला थोडंसं मिक्सरमध्ये मी जाडसर करून घेते. तर सगळे ड्रायफ्रुट्स आहे ना मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून पहा याच्यामध्ये मिक्स केलेत. आता ही जी सीडलेस खारीक आहे ना खजूर, ती मी भाजून घेते. आता ही भाजलेली जी खारीक आहे ती मी मिक्सरमधून थोडीशी फिरून घेते. तर इथं पहा खजूर छान आपली सगळी बारीक झाली आहे, थोडीशी अशी जाडसरच ठेवली. आता याच्यामध्ये सगळी काढून घेते मी. आता हे व्यवस्थित खजूर याच्यामध्ये मिक्स करते. त्यानंतर याच्यामध्ये ना थोडीशी पिठी साखर टाकते मी, कारण बाकीचे जे आपण टाकले ते थोडंसं गोड आहे. कारण याच्यामध्ये आपण खजूर टाकली ना तर ती खजूर गोड आहे, त्याच्यामुळे मी साखर पहिले ॲडच नव्हती केली. आता थोडीशी साखर याच्यामध्ये मी टाकली, नाही टाकली तरी चालेल कारण खजुरीचा भरपूर असा गोडवा असतो, पण थोडेसे पांचट होतील म्हणून मी ॲड केलेली इथं. त्यावरती गरम तूप ओतलंय मी. त्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण तूप जास्त गरम नव्हतं, फक्त कोमट करून घेतलं होतं मी. आता याचे छान असे लाडू छोट्या छोट्या आकारामध्ये बांधून घेणार आहे.
तिकडं छानपैकी लाडू चाललेत आणि इकडं छानपैकी आता उडीद वडे बनवायचं बनवणार आहे मी, कारण की रात्रीच भिजायला घातली होती डाळ आणि सकाळीच नाश्त्यासाठी हे बनवायचे होते. पण आज होता अक्का आणि बाबाला उपवास आणि संडेला मग रविवार उपवास असला की खिचडी बन बनली जाती. आणि मग रुद्र आर्यन सगळेच म्हणले आम्हाला पण खिचडीच खायची, उडीद वडे नको. तर म्हणलं असू द्या मग खिचडीच खा सगळेजण, दुपारून गरम गरम मग मुलांना तळून देता येईल म्हणलं. आणि पहा आता करून घेते सगळे. तर ताई इकडे लाडू बांधेल, मग बांधू लागते मी तुला. करायला घेतले आणि मागून म्हणलं मग राहू द्या, पहिले लाडूच बांधून घेऊ दोघीकून दोघी आणि मग वडे करू.
इथं आमच्या स्वातीबाईचं दोन दोन हाताने लाडू बांधायचं काम चाललंय. दोन्ही हाताने ती लाडू बांधती, कारण तिचे दोन्ही हात काम करीते. ती काय करते, डाव्या हाताने काम करते आणि उजव्या हाताने खाती, उजव्या हाताने लिहिती, पण तिचं काम सगळं, कामाचा जोर सगळा डाव्या हाताने, दोन्ही हात काम करते तिची,
काय दोन्ही हात चालले लाडू पटापटा.
दोन हातामध्ये लाडू चालले ते.
तिला म्हणलं तू पण बांधून दोन्ही हाताने चल म्हणलं दनादन पटकन पाच मिनिटामध्ये ते सगळे खतम करून टाकू आपण लाडू बांधायचे.
पण माझे नाही ना होत दोन हातांमध्ये, डाव्या हातामध्ये एवढा जोर नसतो ना, दोन्ही हाताने सेम लाडू बांधले नाही.
काय एवढे बांधून झाले आता पाच मिनिटामध्ये होते सगळे.
माझे नाही बाई डाव्या हातामध्ये, म्हणजे होत आहे पण डाव्या हातामध्ये इतका असा जोर नसतो माणसाच्या, तसं तिचं दोन्ही हातामध्ये ताकद आहे.
माझं गळतंय मग हे झाली झाली माझी पण झाली, पण हा एवढ
कारण म्हणजे व्हिडिओ मध्ये म्हणजे एका ताईंनी बरोबर ओळखलं होतं, म्हणजे तुम्ही किती ओळखता, किती बारकाव्याने व्हिडिओ बघता त्याच्यातूनच कळतं की एका ताईंनी ओळखलं होतं की स्वाती डावखरी आहे का, कारण डाव्या हाताने काम करताना दिसली मी त्यांना.
हा, डाव्या हाताने काम करते, उजव्या हाताने लिहिते, उजव्या हाताने खाती, पण बाकीचे सगळे घरातले काम असतील ना ते सगळे डाव्या हाताने. झाडू पण डाव्याच हाताने मारते ना, झाडू पण डाव्याच हाताने मारते.
हा.
तर आता लाडू बनवून झालेत आमचे, तुम्हाला दाखवतोय का अजून तसे डब्यामध्ये ठेवायचे, तर वरती उचलून ठेवते मी आता. आणि बरेच झालेत लाडू. आता इकडं स्वातीचं उडीद वडे तळायचं काम चाललेलं आहे. तर ही डाळ आहे ना रात्रीच भिजायला घातली होती, सकाळी मिक्सरमध्ये बारीक करून याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकली आहे. आणि इकडे स्वाती आता तळायचं काम करून राहिली दुपारच्याला, कारण हा सकाळचा आमचा ब्रेकफास्ट होता. आता पण सकाळी बनवलाच नाही कारण सगळ्यांनी खिचडीच खाल्ली, त्यामुळे आता वडे घेतलेत बनवायला. मग
आणि काय होतं ना, तसं हातावरती गोल असे चपटे वडे होत नाहीत, मग असे याच्या याच्यावरती पळीवरतीच असं गोल शेप देऊन असं मध्ये डॉट दिला की सोड बरोबर सोडून देता येते असे सुटलं.
पाणी लावायचं पळीला बरंच, तर तेल लावलं तरी चालेल, पटपट त्याच्यामध्ये सुट.
हा,
पण मी हातावरच करते, मला जमते हातावर.
मला नाही जमत हातावरती, मला चिटकते हातात, म्हणजे ते शेप बिघडतो, भारताचा नकाशा होत जातो. आता परत आलोय ऍपलच्या झाडापाशी फिरत फिरत, म्हणून म्हणलं त्या दिवशी थोडेसे कच्चे होते, म्हणलं आता थोडा रंग चढलाय का बघावा, किती मोठे झालेत का बघावा म्हणलं ऍपल.
थोडे थोडे लालसर झालेत, हे बघ, जास्त नाही, हे बघ थोडे थोडे लालसर पाना आलाय बघा याला, जास्त नाही, याला पण थोडासा आलाय असा पिंक पिंक. ज्यावेळेस पूर्ण लाल होती त्यावेळेस थोडं आहे ना.
कसे असतात ना कच्चे ऍपल.
हम्म तर हे हे झाड वेगळंच, हे ऍपलचं झाड वेगळे मार्केटमध्ये आता ते शेवटी ते बाहेरूनच आलेले असतात. दुसरी एक गोष्ट की एका ताईंनी एक दोन वेळा ह्या ऍपलच्या झाडाबाबतीत कमेंट केली होती की ताई हे कुठून आणलं, काय आणलं. तर हे बघा, हे ऍपलच्या झाडाबद्दलच नाही, सगळ्याच झाडाबद्दल याच्या अगोदर आम्ही भरपूर वेळा सांगितलेलं आहे की हे झाडं कुठून आणलेली आहेत, कारण ज्या ताई आपल्या रोज व्हिडिओ बघतात त्यांना सगळं माहिती आहे, पण जे नवीन येतात त्यांना माहिती नाहीये. तर हे नगर पुणे हायवेवरती सद्गुरू हायटेक नर्सरी आहे, तिथून हे आमचं सगळं प्लांटेशन त्यांनीच केलेलं आहे, त्यांच्याकडनंच हे झाड घेतलेलं आहे. आता रोज आहे ना तेच डबल डबल व्हिडिओ मध्ये सांगणं पण पॉसिबल नसतं, तेच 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 लोक बोर होतात, म्हणजे तुम्ही थोडक्यात बोर होताल, म्हणता की काय तुम्ही रोज रोज तेच झाडांचं सांगताय व्हिडिओमध्ये. तर नवीन नवीन सबस्क्रायबर फॅमिली आपली ऍड होत चाललेली, त्याच्यामुळे त्यांना माहिती नसेल माहिती, त्यांच्यासाठी आज पुन्हा सांगितलंय. तर आपल्या एक दोन व्हिडिओ खाली नर्स म्हणजे आपल्या एक दोन नर्सरीचे व्हिडिओ खाली त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, त्या नर्सरीमध्ये जाऊन असं स्पेशल आम्ही व्हिडिओ पण बनवलेला आहे. तर नगर पुणे हायवेवरती सद्गुरू हायटेक नर्सरी म्हणलं ना, नील हॉटेलच्या तिथंच आहे थोडंसं.
तर तुम्हाला तिथं लगेच दिसेल, रोड तशाच आहे, हायवेच्या साईडलाच आहे, असं तुम्हाला मिळून जाईल. नाही तर मग तुम्ही जुने आपल्या नर्सरीचे व्हिडिओ बघा, व्हिडिओज मध्ये जाऊन तिथे तुम्हाला त्यांच्या डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही दोन तीन व्हिडिओच्या खाली नंबर दिलेला आहे, तर तुम्ही कॉल करून सुद्धा त्यांच्याशी म्हणजे कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तर ऍपलचं झाड.
त्याच्यानंतर की गेल्या काही जुने व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर बऱ्याचदा अशा कमेंट्स येतात की स्वाती तुझा चष्मा कसा घालवला त्याबद्दल सांग. तर म्हणजे आता जास्त नाही, वर्ष म्हणजे वर्ष पण नाही झाले, थोडंच दिवस झाले, एक आठ महिने झालेत पहा फक्त चष्म्याचा नंबर घालवलेला. तर अगदी तीनच मिनिटाचं ऑपरेशन होतं, तर तीन मिनिटामध्येच ऑपरे लेझर ऑपरेशन म्हणून असतं. आणि त्या त्याच्यात आपल्याला किती ऐंशी हजार खर्च आला होता ना ताई?
म्हणजे त्यांनी सांगताना आम्हाला एक लाख वीस हजार रुपये सांगितले होते. म्हणजे खरं सांगायचं म्हटले तर, कारण इतकं कोणी खरं सांगत नाही, पण आम्ही सांगतोय एक लाख वीस हजार रुपये त्यांनी आम्हाला खर्च सांगितला. पण आम्ही कसं झालं त्यांच्याकडून जसं की बाहेर गेलो ते म्हटले ते कमी करतात, तिथला जे स्टाफ होता तुम्ही डॉक्टरांना जाऊन रिक्वेस्ट करा, ज्याला कुणाला कुणाला करायचं असेल ना त्यांनी जितका खर्च दिला ना तितक्याला लगेच ॲग्री होऊ नका. आतमध्ये जायचं डॉक्टरांकडे, थोडंसं तिथं रडकड करायची की आमची एवढी ऐपत नाहीये वगैरे असं, तुम्ही थोडेसे पैसे कमी करा. तर एक लाख वीस हजारावरून आम्ही ऑपरेशन केलं होतं ऐंशी हजारामध्ये. नव्वद म्हणले आधी, एक लाख म्हणले, नंतर शेवटी मग आम्ही तर सत्तरच म्हणत होतो, पण त्यांनी कसं तरी येऊन ऐंशी वरती झालं, म्हणजे ऐंशी वरती ते तयार झाले आणि ऐंशी हजारामध्ये आम्ही ऑपरेशन केलं ते. तर काही आम्हाला अशा पण कमेंट्स आल्या, आता स्वातीला तर वर्ष होत आले, काही प्रॉब्लेम आला नाही अजून, पण काहींच्या अशा कमेंट्स आल्या की तो नंबर कालांतराने परत येतो. तर नंबर परत वगैरे येत नाही, नंबर आला तर तो थोड्याशा पॉईंट मध्ये येतो, त्याला काय आपण नंबर म्हणू शकत नाही, कारण ते वयामानाने नंतर कोणाला पण तो प्रॉब्लेम होतोच असं म्हणजे आम्हाला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. आणि आमच्या सराउंडिंग मध्येच म्हणजे केलेलं आहे ऑपरेशन, मावशीच्या मुलीने पण केलेलं आहे बरेच दिवस म्हणजे लग्नाच्या अगोदर, तिचा पण नंबर परत आलाय, पण तो एकदम थोड्या प्रमाणात असतो, मायनस मध्ये,
म्हणजे झिरो पॉईंट फाईव्ह असा असतो, एकदम कमी असतो.
सॉरी हा झिरो पॉईंट नंबर म्हणत नाहीत आपण, नंबर कशाला म्हणतात, मोठा एकदम चष्मा की चष्माशिवाय आपण काहीच करू शकत नाही, पाहूच शकत नाही, जसा की स्वातीचा होता त्याला नंबर म्हणतात.
हा माझा फार नंबर होता म्हणजे मायनस फोर पॉईंट थर्टी आणि एक फोर पॉईंट फोर्टी फाईव्ह असा नंबर होता. तर मला म्हणजे विदाऊट चष्म्याचं काहीच दिसत नव्हतं. मला एक पाचवीपासून चष्मा लागलेला होता. तर जवळजवळ मी बारा वर्ष चष्मा वापरला. लग्न झाल्यानंतर पण एक सात सहा सात वर्ष आणि मग कुठेतरी जाऊन आता ऑपरेशन केलं. तर मला पण अशीच भीती वाटायची किंवा नको परत म्हणजे नंबर परत येतो म्हणतात, मग परत एवढं ऑपरेशन करून परत नंबर आला तर किती टेन्शनचं काम आहे, म्हणून मी करत नव्हते. बऱ्याचदा मला दाजी म्हणले, हे पण म्हणले की तू करून घे करून घे. आणि नंतर मेन म्हणजे मी ॲग्री कशी कशी झाले तुम्हाला सांगते की आपलं यूट्यूब चॅनल सुरू केलं, सुरू केल्याच्या नंतर व्हिडिओमध्ये ना माझी चष्म्याची काच चमकायची.
कधी निळी व्हायची कधी लाल व्हायची. तर आम्ही आहे ना जवळजवळ सहा महिन्यामध्ये बरेचसे चष्मे चेंज केले.
चेंज केले.
चार चार हजारापर्यंतचे आम्ही ग्लास टाकून घेतल्या की ते म्हटले की ही नाही चमकणार.
हा,
आम्ही सांगितलं की आमचं सोशल मीडियावरती काम आहे, तिथं चमकतं. तर त्यांनी सांगितलं ही ही अशी लेन्स आहे, ती तशी काच आहे, ती ही चमकणार नाही, ती चमकणार नाही. पण प्रत्येक वेळी कमेंट्स यायच्या की चष्मा चमकतोय, चष्मा चमकतोय.
आणि मग कुठंतरी मला आहे ना ती भरपूर असं कसं तरी वाटायचं. मग म्हणलं जाऊन दे यार, एका परचं जे होईन ते होईन, आला तर आला, थोडे दिवस तर सुटका भेटन का नाही चष्म्यापासून. तर म्हणलं एकदाच करून टाकावा. तर मग काय नाही, चेकअपला गेल्याच्या नंतर डॉक्टरने डॉक्टरांनी बऱ्याचदा बरेचसे चेकअप लिहून दिल्या. मग ते चेकअप त्यांनी केले आणि ते चेकअपमध्ये म्हणजे समजतं की आपलं ऑपरेशन होईल का नाही होईल. कारण की बऱ्याच जणांना काय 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 प्रॉब्लेम निघतात, रात आंधळेपणा, बर बरंच डोळ्यांमधल्या काही नसा असतात ते वीक असतात, म्हणजे असं काही काय बरंचसं असतं त्याच्यामध्ये. तर मग ते चेकअप झाल्याच्या नंतर डॉक्टर आपल्याला सांगतात की तुमचं ऑपरेशन होईल का नाही होईल. तर मग सगळ्या चेकअप वगैरे एक दिवस पूर्ण आम्हाला लागला.
हम्म.
चांगले आठ नऊ चेकअप झाले आहे का नाही ताई?
हो, बरेच टेस्ट झाल्या.
हा, तर मग त्याच्यामध्ये ते म्हणले होईल. तर तुम्ही म्हणजे डेट दिली आम्हाला ऑपरेशनची आणि म्हणले ह्या ह्या तारखेला तुम्ही या इतक्या इतक्या वाजता या, ऑपरेशन होऊन जाईल. आणि मग गेल्याच्या नंतर ॲडमिट करतात ते लगेच, काही सलाईन वगैरे काही लावत नाही, काय नाही काय नाही, झोपून ठेवतात.
फक्त झोपून ठेवतात, त्यालाच ऍडमिट म्हणतात.
हा, आणि त्यांच्याकडं काही वेगवेगळ्या प्रकारचे जे ड्रॉप असतात डोळ्यात टाकायचे ते टाकतात ते एकदा दोनदा. नंतर मग ऑपरेशन थिएटरच्या थिएटरमध्ये न्यायच्या अगोदर एक अर्धा तास अगोदर ते आपल्याला एक गोळी देतात, कसली असती काय माहिती, ती एक गोळी देतात. आणि मग ती गोळी खाल्ल्याच्या नंतर एक वीस पंचवीस मिनिटं बसून राहायचं आणि मग त्याच्यानंतर ते आतमध्ये नेतात. आतमध्ये नेल्याच्या नंतर मग ऑपरेशन थिएटरमध्ये बऱ्याचशा अशा वरती खाली झोपवतात आणि लाईट्स असतात वरती बऱ्याच लई, म्हणजे एकदम इतक्या हाय पॉवरच्या लाईट असतात ना त्या की माणसाला काहीच दिसत नाही.
लाईट्स
आणि मग बरेचसे चार पाच डॉक्टरांची त्यांची टीम असती, ते काय म्हणतात क्लिप वगैरे लावतात डोळ्यांना, म्हणजे फाकवण्यासाठी, डोळे मोठे करण्यासाठी. आणि पटपट पटपट काहीतरी ड्रॉप टाकतात पटपट पटपट, आणि डोळ्यातून काहीतरी खेचून घेतल्यागत म्हणजे असं थोडासा भास होतो, कारण की ऑपरेशन चालू असताना आता माणसाला तर काही दिसत नाही, विषयच नाही. आणि मग केल्या केल्या लगेच म्हणजे तीन मिनिटामध्ये ऑपरेशन झालं ना, उठलं ना की लगेच म्हणजे डो फरक जाणवतो, लगेच दिसायला लागतं, म्हणजे इतका इफेक्टिव्ह ऑपरेशन आहे ते.
म्हणजे कुणाच काही कुठंच काही टाका नाही किंवा डोळ्यात काही घालत नाही, फक्त ड्रॉप टाकतात आणि काहीतरी खेचून घेतात.
हा हा
मला तर नाही माहिती आता ही सांगती म्हणून, पण कुठेही काही नंबर वगैरे अजून तर आम्हाला काही परत आलेला दिसला नाही. आलाय मावशीच्या मुलीचा आलाय हे पण सांगते, पण ते काय असं चष्मा वगैरे लागत नाही, एकदम थोड्या प्रमाणामध्ये, म्हणजे तिला बिना चष्म्याचं सगळं दिसतं.
हा.
तर ज्यांना एकदम जास्त चष्मा आहे, जास्त नंबर आहे, तर खरंच चांगलं सक्सेसफुल ऑपरेशन आहे, करू शकता तुम्ही.
आणि मग त्याच्यानंतर पण म्हणजे एवढं पण क्लिअर दिसत नाही. तर डॉक्टर तर आम्हाला म्हणले होते की एक महिना पूर्ण वापरायचं ते चष्मा, पण ते चष्मा पण अशा पद्धतीचा आणि एवढा मोठा असतो ना की कुठं घालून जायचं बाहेर तर विषयच नाही.
ब्लॅक कलरचा.
आणि काय म्हणजे दिवसाचे तीन वेळेस सकाळ दुपार संध्याकाळ असे ड्रॉप टाकायचे. त्याच्यानंतर स्वयंपाक करताना फोडणी द्यायची नाही, हवेमध्ये जायचं नाही, म्हणजे हा डोळ्याला हवाच नाही लागली पाहिजे, असे बरेचसे त्याचे नियम असते. ते डॉक्टर ऑपरेशन झाल्यानंतर सांगतातच कसं करायचं काय करायचं. आणि मग तरी पण एक आठ दिवस मला ब्लरच दिसायचं. मग इतकं घाबरलो मी, ताईला म्हणायचे मला दिसतच नाहीये, मला असं वाटायचं माझं ऑपरेशन अनसक्सेसफुल झालं की काय काय माहिती, एवढं करून पण मला लय टेन्शन यायचं, दिसत नव्हतं. मग परत दुसऱ्यांदा पण आम्ही चेकअपला गेलो, डॉक्टरांना म्हणलं दिसत नाहीये मला असं असं. ते म्हणले की कुणा कुणाला म्हणजे लगेच ताबडतोब क्लिअर दिसायला लागतं आणि कुणा कुणाला म्हणजे एक महिना लागतो. तर मला एक पंधरा ते सतरा दिवस लागले क्लिअर दिसायला आणि त्याच्यानंतर मग एकदमच क्लिअर दिसायला लागलं, काहीच प्रॉब्लेम नाही आला आत्तापर्यंत. तर ज्यांना कोणाला करायचं असेल त्यांनी बिंदास करू शकता.
सगळं त्याच्यावरची पीएचडी स्वातीबाईंनी केली, सगळं तुम्हाला सांगितलंय, पूर्ण डिटेल सांगितलंय.
हम्म. हा, फक्त आहे ना ऑपरेशन करायच्या वेळी आणि झाल्यानंतर म्हणजे एक चांगला एक एखादा तास इतका त्रास होतो, इतका त्रास होतो, म्हणजे एकदम असं जसं डोळ्यामध्ये कापलंय काहीतरी, असं कापल्यासारखं चर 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 होतं एकदम. असं कसं एखादी जखम झाली आणि त्याच्यावर काही धक्का लागला काय लागला कसा त्रास होतो माणसाला, तसं डोळ्यामध्ये काहीतरी कापतंय असं असा त्रास होतो एकदम. पण ते डोळे झाकूनच राहावं लागतं माणसाला दोन तीन तास चांगले. तर आता चार वाजलेत आणि आभाळ पण बघा किती आले. आता आता पाऊस येणार आहे आज, आज उद्या दोन तीन दिवस पाऊसच आहे. आणि गेल्या दोन दिवसापासून तर पाऊसच नव्हता, ऊन पडत होतं छान, कपडे छान वाळले आणि दोन दिवसात आम्ही चांगले म्हणजे ब्लँकेट वगैरे पण धुतले. म्हणलं आता गौरी गणपतीच्या सणाला कसं ऊन पाहूनच चान्स बघूनच आता सगळं काम करावं लागणार आहे, का नाही ताई?
हम्म.
तर चला इथून पुढे आता आमचं संध्याकाळचं रुटीन सुरू होईल. तर हा होता आमचा एक छोटासा व्हिडिओ.
छोटासा म्हणूच नको तू, लय मोठा आहे.
<laughs> हा तसंच म्हणावं लागणार आहे.
कारण काही लोक म्हणतात ताई व्हिडिओ खूप म्हणजे कधी जर कमी मिनिटाचे, अगोदर आम्ही कमी मिनिटाचे व्हिडिओ बनवत होतो बरं का, पण बऱ्याच काय असे म्हणजे की ताई नाही अजून व्हिडिओ थोडा मोठा बनवा, अजून मोठा बनवा.
लय लवकर संपतोय म्हणल्या तुम्ही तुमचा व्हिडिओ.
हा मग आता आम्ही जवळजवळ सव्वीस मिनिटाच्या पुढेच आपले व्हिडिओ असतात, पंचवीस ते सत्तावीस मिनिटं. त्याला सुद्धा एखाद दोन अशा कमेंट्स येतात की ताई खूप मोठा असतो, तुम्ही छोटा बनवा. आता करायचंय काय तेच आम्हाला कळेना, छोटा बनवा की मोठा बनवा. त्याच्यामुळे म्हणलं छोटा म्हणू नको तू आता, फक्त व्हिडिओ म्हण, नाही तर म्हणायचं कोणी की बाबा सत्तावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस मिनिटांचे व्हिडिओ ह्यांना छोटे वाटतात, असं पण रिप्लाय करायला कोणी भ्यायचं नाही, कमेंट करायला सॉरी.
<laughs> हा.
तर भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.